नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे झटपट अशी मूग डाळीची इडली. तर इथं मी एक कप मूग डाळ घेतलेली आहे ह्या कपानं आणि वजनानं अडीचशे ग्रॅम डाळ आहे. तुमच्याकडं अशा प्रकारे पिवळी डाळ नसेल तर तुम्ही सालीसुद्धा डाळ घेऊ शकता. मूग डाळीमध्ये भरपूर प्रोटीन राहतं आणि पौष्टिकसुद्धा राहते. आपण बऱ्याच प्रकारच्या इडली खातो, डाळ तांदळाची, रव्याची. तर आज आपण मूग डाळीची झटपट अशी इडली बनवणार आहोत. तर आता आपल्याला ही दोन ते तीन पाण्यानं डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यावर भरपूर पावडर राहतं आणि धूळ राहते, त्यामुळे आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला भिजत घालायची आहे दोन तासासाठी. तर आता आपण डाळ धुवून घेऊया. इथं मी डाळ तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला डाळ बुडल एवढं पाणी घालायचं आहे. आता आपल्याला दोन ते अडीच तास अशी डाळ भिजत ठेवायची आहे. डाळसुद्धा आपली भिजलेली आहे. मी तीन घंटे डाळ भिजू घातलेली होती. डाळसुद्धा आपली व्यवस्थित भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तीन तास आपली डाळ भिजलेली आहे, व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. इथं मी डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. इथं मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. पूर्ण डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. पूर्ण डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. यामध्ये घालायचे आपल्याला दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घालायचं आहे. यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. अशी एकदम बारीक करून घेतलेली आहे मी डाळ मिक्सरमधून. आता आपण हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्ण बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आपल्याला. हळद आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये कोथिंबीर, शिमला मिरची घेतलेली आहे मी एक बारीक कापून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता. इथं मी एक गाजर खिसून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं घ्यायचं आहे. भाज्या घातल्यानंतर लहान मुलं भाज्या खात नाहीत तर तुम्ही हे यामध्ये मुलांच्या आवडीप्रमाणे भाज्या घालून इडली बनवू शकता, मुलं आवडीनं खातात. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं घट्ट झालेलं आहे आपलं बॅटर, थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. मी इथे एक स्टीमर घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे. तर आता आपलं बॅटरसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथं एक इनोचं पाऊच घालायचं आहे यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर थोडंसं पीठ फुगल्यासारखं होतं. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला इनो नसेल घालायचा तर तुम्ही अर्धा चमचा खायचा सोडासुद्धा घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला लगेचच इडलीच्या भांड्यात हे पीठ भरायचं आहे. इथं मी तीन भांड्यामध्ये हे आपलं बॅटर भरून घेतलेलं आहे. आणखीनसुद्धा बॅटर उरलेलं आहे, तर पाणीसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर आता ही प्लेट्स आपल्याला स्टीमरमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. आपलं पाणीसुद्धा व्यवस्थित उकळलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला प्लेट ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला यावर आता झाकण ठेवायचं आहे. आपल्याला आता हे आठ ते नऊ मिनिट हे वाफवून घ्यायचे आहेत इडली. नऊ ते दहा मिनिट झालेले आहेत, तर आता आपण झाकण काढून बघूया. बघू शकता मस्त अशी आपली इडली फुगलेली आहे. यामध्ये आपण चाकू घालून बघूया. तुम्ही बघू शकता चाकूला काही लागलेलं नाही, असं स्वच्छ चाकू निघालेला आहे. आपली व्यवस्थित इडली वाफवून झालेली आहे. तर आता आपण खाली काढून याला थंड करून घेऊया, नंतरच यामधून इडली काढायची आहे आपल्याला. आपली इडलीसुद्धा थंड झालेली आहे, तर आता आपण काढून घेऊया. चमच्याच्या मागच्या साह्यानं आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली काढायची आहे, म्हणजे व्यवस्थित निघते इडली. तुम्ही बघू शकता अशी मस्त इडली निघालेली आहे. अशी मस्त जाळीदार स्पंजी इडली झालेली आहे आपली. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच काढून घ्यायचे आहेत. अशी मस्त झालेली आहे इडली. अशा प्रकारे बाकीसुद्धा आपण अशा प्रकारेच काढून घेऊया. अशी मस्त आपली जाळीदार इडली तयार झालेली आहे. तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता. अशी स्पंजी इडली आपली तयार झालेली आहे, अशी कापसासारखी. खायला सुद्धा खूप टेस्टी लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.